सर्वांना नमस्कार. केंद्रप्रमुख परीक्षा आणि TET परीक्षेला सामोरे जाणाऱ्या सर्व शिक्षक बांधवांना शुभेच्छा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिक्षणातील नवे विचारप्रवाह या घटकांतर्गत काही प्रश्नांचा सराव करणार आहोत. तर पहिला प्रश्न आहे, पहिले राष्ट्रीय शैक्षणिक धोरण कोणत्या वर्षी निश्चित करण्यात आले? आणि पर्याय 1 आहे 1996, पर्याय 2 आहे 1968, पर्याय तिसरा आहे 1969 आणि पर्याय 4 आहे 1971. तर या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 2 1968. त्यानंतर पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 2, पहिले राष्ट्रीय शैक्षणिक धोरण रिकामी जागा आयोगाच्या शिफारसीचा विचार करून ठरवण्यात आले आहे. आता त्यासाठी आपण पर्याय पाहूया. पर्याय 1 मुदलियार आयोग, दुसरा आहे निळकंठे आयोग, पर्याय 3 आहे कोठारी आयोग आणि पर्याय चौथा आहे नाईक आयोग. तर या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 3 कोठारी आयोग. त्यानंतर पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 3, महाराष्ट्रातील 3 विभागातील अभ्यासक्रमाचे एकसूत्रीकरण करून प्रथम अभ्यासक्रम कोणत्या वर्षी तयार करण्यात आला? आता आपण या प्रश्नांचे पर्याय पाहूया. 1 1961, पर्याय क्रमांक 2 1968, पर्याय क्रमांक 3 1966 आणि पर्याय क्रमांक 4 1985. तर या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 2 1968. त्यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 4, शिक्षण विषयाच्या समवर्ती सूचीत समावेश कोणत्या घटना दुरुस्तीने करण्यात आला आहे? आता आपण यासाठी पर्याय पाहूया. 1 पर्याय 1976ची घटना दुरुस्ती, पर्याय क्रमांक 2 1972ची दुरुस्ती, पर्याय क्रमांक 3 1971ची दुरुस्ती आणि पर्याय क्रमांक 4 1981ची दुरुस्ती. तर या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 1 1976ची घटना दुरुस्ती. त्यानंतर पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 5, समवर्ती सूचीत समाविष्ट होण्यापूर्वी शिक्षण हा विषय कोणाच्या अखत्यारीत होता? आता आपण या प्रश्नांचे पर्याय पाहूया. 1 केंद्र सरकार, पर्याय क्रमांक 2 राज्य सरकार, पर्याय क्रमांक 3 केंद्र व राज्य सरकार आणि पर्याय क्रमांक 4 आहे यापैकी नाही. तर या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 2 राज्य सरकार. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, खडूफळा मोहीम कोणत्या शैक्षणिक धोरणान्वये राबवण्यात आली आहे? त्यासाठी पर्याय दिलेला आहे 1 1995, 2 1968, 3 1988 आणि पर्याय क्रमांक 4 आहे 1986. तर आपल्या सर्वांना माहीत आहे खडूफळा मोहीम ही आपल्या 1986च्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार ठरवण्यात आली आहे. त्यासाठी पर्याय क्रमांक 4 हे आपण या ठिकाणी उत्तर आपलं बरोबर असणार आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 7, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 1986च्या उद्दिष्टाच्या प्रत्यक्ष अंमलबजावणीसाठीचा कृती कार्यक्रम कोणत्या वर्षी घेण्यात आला? आता आपण या प्रश्नाचे पर्याय पाहूया.
1 1988, 2 1992, 3 1986 आणि 4 1989. तर या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 2 1992. त्यानंतर पुढील प्रश्न पहा. प्रश्न क्रमांक 8, खालीलपैकी कोणते प्राथमिक शिक्षण अभ्यासक्रम 1988चे वैशिष्ट्य होते? आता पर्याय पाहूया. 1 पायाभूत क्षमता, 2 बालस्नेही शिक्षण, 3 अध्ययन निष्पत्ती आणि 4 क्षमताधिष्ठित शिक्षण. तर या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 3 अध्ययन निष्पत्ती. त्यानंतर पुढील प्रश्न पहा. प्रश्न क्रमांक 9, क्षमताधिष्ठित प्राथमिक शिक्षक अभ्यासक्रम कोणत्या वर्षी प्रसिद्ध करण्यात आला? तर आता त्यासाठीचे पर्याय पहा. 1 1990, 2 1995, पर्याय क्रमांक 3 1996 आणि पर्याय क्रमांक 4 1992. तर या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे 1992. त्यानंतर पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 10, किमान अध्ययन क्षमता निश्चित करणाऱ्या समितीचे अध्यक्ष कोण होते? तर पर्याय पहा. 1 RS देव, 2 सीना देवकर, 3 RH Dave आणि 4 गंगाधर ताम्हणे. तर याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 3 RH Dave. त्यानंतर पुढील प्रश्न पहा. प्रश्न क्रमांक 11, प्राथमिक स्तरावरील इंग्रजी माध्यमाशिवाय अन्य माध्यमाच्या शाळांमध्ये पहिलीपासून इंग्रजी हा विषय सुरू करण्याचा निर्णय कोणत्या वर्षी घेण्यात आला? त्यासाठी आपण पर्याय पाहूया. 1 1998, पर्याय क्रमांक 2 2000, पर्याय क्रमांक 3 2002 आणि पर्याय क्रमांक 4 2004. तर आपणा सर्वांना माहीत आहे, इंग्रजी हा विषय आपल्याला इयत्ता पहिलीपासून सन 2000मध्ये सुरू करण्यात आला आहे. म्हणजे पर्याय क्रमांक 2 हे आपले या ठिकाणी उत्तर असणार आहे. त्यानंतर पुढील प्रश्न पहा. प्रश्न क्रमांक 12, प्राथमिक शिक्षण अभ्यासक्रम 2004 हा कोणत्या आराखड्यानुसार तयार करण्यात आला आहे? त्यासाठी आपण आता पर्याय पाहूया. पर्याय पहिला आहे राष्ट्रीय अभ्यासक्रम 1999, 2 आहे राष्ट्रीय अभ्यासक्रम 2004, पर्याय क्रमांक 3 आहे राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा 2004 आणि पर्याय क्रमांक 4 आहे राष्ट्रीय अभ्यासक्रम 2003. तर या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा 2004. पर्याय क्रमांक 3 हे या ठिकाणी उत्तर लिहायचं आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 13, राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा 2000चे पुनरावलोकन करण्यासाठीच्या राष्ट्रीय सुकाणू समितीचे अध्यक्ष कोण होते? पर्याय पहा. 1 प्राचार्य पानतावणे, प्राचार्य शहा, त्यानंतर 3 प्राचार्य यशपाल आणि प्राचार्य शहान. तर याचं अचूक उत्तर असणार आहे प्राचार्य यशपाल, पर्याय क्रमांक 3. त्यानंतर पुढील प्रश्न पहा. प्रश्न क्रमांक 14, प्राथमिक शिक्षण अभ्यासक्रम 2012मध्ये कोणत्या आराखड्यावर आधारित आहे?
पहा, प्रश्न 1 आहे राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा 2005, दुसरा पर्याय राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा 2004, 3 आहे राष्ट्रीय अभ्यासक्रम 2007 आणि पर्याय क्रमांक 4 आहे राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा 2009. तर या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा 2005, पर्याय क्रमांक 1 हे उत्तर आहे. पुढे प्रश्न पहा, महाराष्ट्र राज्य अभ्यासक्रम आराखडा कोणत्या वर्षी विकसित करण्यात आला? पर्याय पाहूया. 1 2011, पर्याय 2 आहे 2010, पर्याय 3 2009 आणि पर्याय 4 आहे 2008. तर या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे महाराष्ट्र राज्य अभ्यासक्रम आराखडा हा 2010 या वर्षी विकसित करण्यात आला, म्हणजेच पर्याय क्रमांक 2 आपलं या ठिकाणी उत्तर असणार आहे. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक 16, पुनर्रचित अभ्यासक्रम 2012 अन्वये पहिली व दुसरीसाठी किती विषय असतील? मुख्य विषयासाठी हा प्रश्न विचारला आहे. तर पर्याय 1 आहे 1, पर्याय 2 आहे 2, पर्याय 3 आहे 3 आणि पर्याय 4 आहे 4. या ठिकाणी आपलं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 2. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक 17, महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद पुणे यांना विद्याविषयक प्राधिकरण म्हणून घोषित करणारी अधिसूचना कोणत्या वर्षी काढण्यात आली? तर पर्याय पाहूया. 1 2012, 2 आहे 2011, 3 आहे 2010 आणि 4 आहे 2009. तर या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 1 2012. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक 18, पुनर्रचित अभ्यासक्रम 2012 प्रमाणे इयत्ता पहिली व दुसरीसाठी सर्वाधिक तासिका कोणत्या विषयाच्या आहेत? पर्याय 1 आहे इंग्रजी, पर्याय क्रमांक 2 आहे प्रथम भाषा, पर्याय क्रमांक 3 गणित आणि पर्याय क्रमांक 4 आहे शारीरिक शिक्षण. तर या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 2 प्रथम भाषा. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक 19, पुनर्रचित अभ्यासक्रम 2012 प्रमाणे तिसरी व चौथीसाठी परिसर अभ्यास या विषयाच्या साप्ताहिक तासिका किती? पर्याय पाहूया. पर्याय 1 आहे 8, पर्याय 2 9, पर्याय 3 7 आणि पर्याय 4 आहे 6. तर या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 2 9 तासिका असतात परिसर अभ्यास या विषयासाठी. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 20, इयत्ता 5वी व 8वी हिंदी विषयाकरता किती तासिका निश्चित करण्यात आले आहेत? साप्ताहिक तासिका आपल्याला या ठिकाणी सांगायच्या आहेत. पर्याय 1 आहे 4, पर्याय 2 आहे 5, पर्याय 3 आहे 6 आणि पर्याय 4 आहे 7. तर हिंदी या विषयाकरता 5वी व 8वीसाठी 4 तासिका असतात, म्हणजेच पर्याय क्रमांक 1 या ठिकाणी आपलं उत्तर बरोबर असणार आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 21, इयत्ता पहिली ते आठवीसाठी एकूण किती साप्ताहिक तासिका निश्चित करण्यात आले आहेत? पर्याय पाहूया. 1 आहे 54, 2 आहे 45, 3 आहे 49 आणि 4 आहे 50. तर याचं अचूक उत्तर असणार आहे इयत्ता पहिली ते आठवीसाठी आठवड्यामध्ये 50 तासिका असतात, म्हणजेच पर्याय क्रमांक 4 या ठिकाणी आपण उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे 22, कोणत्या शैक्षणिक धोरणात मूल्य शिक्षण स्वतंत्रपणे अंमलात आले आहे?
पर्याय 1 आहे 1968, पर्याय 2 आहे 1986, पर्याय 3 आहे 1995 आणि पर्याय 4 आहे 2005. तर याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 2 1986. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 23, महाराष्ट्र शासनाने कोणत्या वर्षापासून मूल्य शिक्षण अनिवार्य केले? पर्याय पाहूया. 1 1976, 2 1997, 3 आहे 2000 आणि 4 आहे 2001. तर या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे 1997. महाराष्ट्र शासनाने मूल्य शिक्षण हे 1997 पासून अनिवार्य केलं आहे. पर्याय क्रमांक 2 या ठिकाणी आपण उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 24, मूल्य शिक्षणाअंतर्गत किती मूल्ये निश्चित करण्यात आली आहेत? पर्याय पाहूया. 1 10, 2 11, 3 12 आणि 4 13. तर या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे 10. एकूण 10 मूल्ये निश्चित करण्यात आले आहेत. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 25, अभ्यासक्रमातील गाभा घटकातील पहिला गाभा घटक कोणता? पर्याय पाहूया. 1 राष्ट्रीय एकात्मता, 2 भारतीय चळवळीचा इतिहास, 3 अंधश्रद्धा निर्मूलन आणि 4 यापैकी नाही. तर या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 2 भारतीय चळवळीचा इतिहास. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक 26, शालेय स्तरासाठी किती जीवन कौशल्ये निश्चित करण्यात आली आहेत? पर्याय पाहूया. 1 आहे 8, 2 आहे 10, 3 12 आणि 4 14. आपणा सर्वांना माहीत आहे शालेय स्तरासाठी जीवन कौशल्ये निश्चित करण्यात आले आहेत ते आहेत एकूण 10, म्हणजेच पर्याय क्रमांक 2 आपलं या ठिकाणी उत्तर असणार आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे पहा, रिकामी जागा, राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा 2005 याचा पाया मानला जातो. पर्याय पाहूया. नंदादीप शाळा, 2 बालकेंद्री शाळा, 3 ई लर्निंग आणि 4 आहे ज्ञान रचनावाद. तर याचा अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 4 ज्ञान रचनावाद. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 28, रचनावादी शिक्षण पद्धतीत टीम डॅश निर्मितीस महत्त्व दिले आहे. पर्याय पाहूया. 1 संबोध, 2 अवबोध, 3 ज्ञान आणि 4 आहे विचार. तर या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 3 ज्ञान. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, रिकामी जागा हे पहिले व महत्त्वाचे जीवन कौशल्य आहे. यामध्ये पर्याय पहा, 1 आहे राष्ट्रभक्ती, 2 आहे स्वची जाणीव, 3 आहे समस्या निराकरण, 3 आहे समस्या निराकरण आणि 4 आहे समानुभूती. तर या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे स्वची जाणीव हे पहिले महत्त्वाचे जीवन कौशल्य आहे, म्हणून पर्याय क्रमांक 2 हे आपण या ठिकाणी उत्तर लिहायचं आहे. तर या ठिकाणी शिक्षक मित्रांनो, आपण शिक्षणातील नवे विचारप्रवाह या घटकांतर्गत काही प्रश्नांचा सराव केला, तसेच त्या प्रश्नांची उत्तरे देखील समजून घेण्याचा प्रयत्न केला. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपण आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.